बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत. एक तीन चार दिवसापासून मी जरा आजारी होतो. थ्रोट कंजेशन असल्यामुळे आवाजच निघत नव्हता. त्याच्यामुळे मी तुम्हा सर्व लोकांचा दिलगीर आहे की दोन तीन दिवस व्हिडिओ होऊ शकले नाही. आणि आमची काही एवढी मोठी यंत्रणा नाही की मोठे काही मोठी टीम आहे युट्यूबसाठी, असं काही नाही आहे. त्याच्यामुळे वन मॅन आर्मी आहे. दुपारी अनेक व्हिडिओ पाहून त्याच्यातनं आपल्या आंबेडकरी समाजासाठी जे जे काही योग्य असेल तेवढं फक्त करायचं, त्याच्यावरती विश्लेषण करायचं आणि बंद करायचं. हे पंधरा वीस मिनिटाचं काम असते, परंतु त्याच्यासाठी अभ्यास मात्र तो तीन ते चार तास करावा लागतो. आणि जोपर्यंत त्याच्या डेप्थनेसमध्ये जात नाही आणि आपल्या हिताचं जे जे काही कळत नाही तोपर्यंत बोलणं चुकीचं आहे. म्हणून अभ्यास करणं गरजेचं असते. त्याच्यामुळे माझे तीन चार तास त्याच्यात जातात. वकिलीच्या पेशात असल्यामुळे त्याच्यातही बराच वेळ जातो. सकाळची वेळ कोर्टात जाते तरी मी कोर्टाच्या बाररूममध्ये कधीच बसत नाही, पटकन घरी येतो. नंतर पेपर आहे, बाकीच्या गोष्टी आहेत अनेक, त्याच्यामुळे येणारे जाणारे रोजचाच ट्रॅफिक खूप आहे, त्याच्यामुळे थोडासा व्यस्त असतो. परंतु तरी याच्यात वेळ काढायला मला आवडतं आणि म्हणूनच हे करतो. म्हणून चला बघूया आज आपण देशात मार अस्वस्थ करणाऱ्या काय घटना घडल्या. काल Rajiv Kumar chief justice chief election commission यांची आज विदाई झाली आणि त्याच वेळेस जागेवरती त्याच्या आधीच त्यांची एका दुसऱ्या ज्ञानेश कुमारांची नियुक्ती झाली. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की हा तमाशा खूप दिवसाचा सुरू आहे. तिथे नरेंद्र मोदी, अमित शहा हे दोघं जण तिथे परमनंट मेंबर आणि त्यातल्या त्यात राहुल गांधी, म्हणजे टू is to वनचा ऑलरेडी सेट प्रोग्राम आहे. परवा राहुल गांधी पार्लमेंटमध्ये जोरजोरात ओरडत होते, सांगितलं त्यांनी की असं कशाने होईल. म्हणजे जर तुम्हाला रात्री एका तासामध्ये जर लाखो मतं आपोआपच वाढतायत आणि चीफ इलेक्शन कमिशन मात्र मुकाट्यानं करतोय, म्हणजे बाबासाहेबांनी जे काही एवढं सर्व त्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये लिहून ठेवलेलं आहे ते सर्वच्या सर्व त्यांनी ठोकरीने उडवलेलं आहे, पूर्ण उद्ध्वस्त केलेलं आहे. आपण इकडे फक्त ओरडत राहतो की आपण बाबासाहेबांचे लेकरं संरक्षण करू. आपण काँग्रेसवाले म्हणतात की आम्हाला संविधानाचं संरक्षण करायचं आहे आणि जिथे संविधानाचं चाबी आहे ते मात्र त्यांनी बीजेपीने आपल्या हातात ठेवलेली आहे. त्याच्यामुळे हा देश अत्यंत <coughs> धोक्यात आल्याचं ते दिसतंय. सेकंडली, आम्ही खूपदा ऐकतो की मराठ्यांचं शौर्य, हे असं शौर्य, तसं शौर्य, मग त्यांनी एवढ्या लढाया केल्या हे केल्या. आता डोळ्यासमोर एवढं दिसतंय, परंतु पुन्हा बीजेपी शरद पवार पार गड्ड्यात गेले. त्याच्यानंतर उद्धव ठाकरे पासून सर्वच्या सर्व लोक धराशायी झाले आणि ब्राह्मणांना मात्र त्यांना काय हात लावता आले नाही. म्हणजे हेच काय त्यांची शौर्यत्व होतं का? म्हणजे मग मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा महार समाज हा ज्यावेळेस मराठ्यांसोबत आणि मुस्लिम मराठ्यांसोबत होते त्याच्यामुळे त्यांचं युद्ध वाढत होतं, जिंकत होते. कारण सांगायचं म्हणजे मराठा जे त्यांचे नावं ते आपली गाजलेले आहेत, पण त्यामागे खरी भूमिका ही महार आणि मुस्लिम लोकांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये होता, आदिवासी लोक हे अत्यंत लढवय्ये होते. त्याच्यामुळे ही बाब लक्षात घ्या घेतली पाहिजे. आणि आता आपल्या सर्व डोळ्यासमोर दिसते आहे की त्यांची ताकद आता कुठे गेली. आता ब्राह्मणांच्या विरोधामध्ये काय करतायत? शरद पवारांनी डोक्यावर बसवलं ब्राह्मणांना. काँग्रेसमध्ये जे कोणी होते, आता मनोहर आपला मनमोहन सिंग असो किंवा ते कोणी असो, त्या सर्व लोकांनी आर एस एसच्या लोकांना खूप डोक्यावर घेतलं आणि त्यांनी हळूहळू इतकं पोखरत घेतलं की आज पूर्ण संपूर्ण सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट त्यांच्या हातात आलेले. त्याच्यामुळे आज एवढे महत्वाच्या डिसिजनवरती ते डिसिजनच घेत नाही, बोलत नाही, गप्प राहतात. काय बोलायचं? म्हणजे अशा जर अवस्थेमध्ये आपण असाल तर त्याच्यामध्ये संविधान काय वाचवायचं? संविधान तर गेलं पूर्ण कामात तुमच्या. जर तुमच्या लोकशाहीच गेली असेल, व्होटिंग पॉवरच गेले, तर मग राहिलं का तुमच्याकडे? हे कायदे तर काही काही कोणी कोणाला ऐकत नाही. समजा सुप्रीम कोर्टाला मोदी आणि शाह ऐकत नसतील तर काय त्याच्यात त्यांना वाटतं की जाण क्या करना है देख लेंगे आपण. म्हणजे अशा पद्धतीची ती अरेरावी जर करत असतील तर त्याच्यामुळे निश्चितच या देशाला फार मोठा हे होईल. बरं आहे की लोकांना कमीत कमी त्या अन्नधान्याचं थोडंसं सोय असल्यामुळे ते होईल आणि ते जर बंद झालं तर लोक रस्त्यावर येतील. रस्त्यावर आले की मग गव्हर्नमेंटचं काय होईल तर ते सांगणं अवघड आहे. म्हणून बंधूंनो, थोडासा हा चिंतेचा विषय आहे. सर्व लोकांनी त्याच्यावरती चिंतन करावं, चर्चा कराव्या आणि काही मार्ग जर चांगला सुचला तर निश्चितच तो तुम्हाला उपयोगी पडेल. एक तसंच आज इस्रायल आणि अमेरिका या दोघांमध्ये पुन्हा एकदा समझोता आणि इराणला त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये दबावात टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आणि इराण मात्र झुकण्याच्या मूडमध्ये नाही. इराण म्हणते की ठीक आहे, देखेंगे जो भी होना है. आणि जर इराणवरती तर आलं तर मग रशिया त्यांच्यासोबत येतील, चायना त्यांच्यासोबत येतील. आणि आता चायनाने पहिलेच दाखवलं की तुमच्यापेक्षा आम्ही जास्त हुशार आहोत. आणि जर असं काही झालं तर अमेरिकेला फार महागात पडेल. आतापर्यंतच्या याच्यामध्ये छोटे मोठे युद्ध ठीक होतं. आता या युद्धाच्या नावाखाली त्यांनी नरेंद्र मोदींना जे फायटर आता दिलं त्या काय आउटडेटेड आहे. त्याच्यावरती एलन मस्कने सांगितलं की दिस ऑल वेस्ट, हा युजलेस राहिलेल्या वस्तू आता कबाडी सर्व आपल्याला आपल्या माथी मारणार आणि या देशाला पुन्हा गरीब करण्याचं काम करतील. त्याच्यामुळे आज इकडे घरामधले म्हणजे पूर्ण भारतातले ज्या पद्धतीची परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली आहे, अर्थशास्त्र पूर्ण संपलं, इथे सर्व सर्वच कोलमडलेलं आहे. आणि अशा ठिकाणी मात्र इथे काही लोकांच्या हितासाठी सर्व काम होत आहे, अडाणीच्या हितासाठी आणि काही बिझनेसमॅनच्या ह्याच्यामध्ये. अत्यंत दुःखदायी भाषा आहे, दुःखदायी जे आहे. त्याच्यामुळे जेवढं बोललं तेवढं आपल्याला स्वतःला दुःख होते. तर चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभ थोडक्यात आढावा घेऊया. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आज कल्याण डोंबिवलीत सहा हजार पाचशे रहिवाशांना बेघर होण्याची पाळी त्या डोंगराळ भागात होता आणि आणि कल्याण हे अत्यंत दुर्मिळ म्हणूनच समजलं जात होतं आणि नागपूरचे जास्तीत जास्त लोक तिथे राहतात. आणि त्या पिरियडमध्ये आता याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सरकारी जमिनी आहे, त्याच्यामुळे सर्व लोकांना खाली करायला सांगितलं. तिथे त्या जागेवरती मोठ्या मल्टी स्टोरेज बिल्डिंग बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे, मोठमोठाले बिल्डर्स आले आणि एक चांगली प्रक्रिया आली. आता मी पण बघतोय, आम्ही वीस पंचवीस वर्षामध्ये मुंबईचं पूर्णच्या पूर्ण कायापालट झालेली आहे. ती मोठ्या प्रमाणामध्ये झोपडपट्टी दिसत होती. रमाबाई आंबेडकर नगर असो की पूर्णच्या पूर्ण घाटकोपर हा एरिया पूर्ण स्लमनी होता. आज घाटकोपर एरिया म्हणजे सर्वात श्रीमंत एरिया झाला.
म्हणजे आधी आपल्याला असं वाटत होतं, परंतु सर्व झोपडपट्ट्या जाऊन तिथे टॉवर बनले वीस वीस पंचवीस पंचवीस मजल्या आणि त्या झोपडपट्टीचे लोक तिथे शिफ्ट झाले. आमच्या शेजारीचाच माझा ब- याच्यात एक घाटकोपरला घर आहे आणि अं, तिथे आ- बाजूला जेवढ्या झोपडपट्ट्या होत्या तितके चांगले घरं बनलेत आणि निश्चितच ते अं, अनेक लोकांच्या याच्यामध्ये वैचारिक लेवलही सुधारली. पोरं कॉलेज शाळेमध्ये जाताना दिसतात, सर्व ट्युशन्स हे ते, म्हणजे अं, घराची जर सोय चांगली असली की माणूस सुधारतो. आजूबाजूचा शेजार असला चांगला तर होईल. चला बाजूया त्याच्या बाजूची एक बातमी आहे. शेजारच्या देशाला शत्रू म्हणून पाहणे अन्यायदायक आहे, सॅम पित्रोडा यांचं म्हणणं आहे. बीजेपीने सॅम पित्रोडाच्या काहीतरी बोलण्यावरती मिसयूज केलं आणि त्यांनी सांगितलं की काँग्रेसची भूमिका च- चायनासोबत आहे. ते काहीतरी असे मनातून पिल्लू लावत असतात, परंतु सॅम पित्रोडांनी सांगितलं की कोणताही शेजारी असेल त्याच्यावरती अशा पद्धतीचं बोलणं हे तुम्हाला धोकादायक आहे आणि असं बोलू नये. त्यांनी तर ऑलरेडी ते तुमच्यावरती दादागिरी करतायत, त्यांच्या सर्वच्या सर्व सामान तुम्ही घेतात आणि त्यांच्याशीच तसं बोलणं आहे बिलकुल नाही. आणि आज ना उद्या चायना तुमच्या उरावर बसणारच आहे, कारण अमेरिका ज्या पद्धतीने सर्व जगाशी वापरत वागते आहे आणि भारतासोबत ज्या पद्धतीने वागते त्याच्यामुळे भारतातल्या लोकांना अमेरिकेबद्दल काही प्रेम फेम नाही आहे. ज्या पद्धतीने आता त्या लोकांना इलिगल इमिग्रंट आता भारतामध्ये पाठवत आहेत बेड्या घालून, परंतु आमच्या अं, प्रधानमंत्र्याला किंवा आमच्या कोणत्या मिनिस्टरला एवढी उजा हे नाही की ते उजागर नाही की जेणेकरून तो त्यांना विचारतील हा प्रश्न की आमच्या देशाचा अस्मितेचा प्रश्न आहे. ब्राह्मणशाहीचा हा सर्व हा सर्वात मोठा दोष आहे. अत्यंत खालच्या लेवलला जाऊन जे जे कोणी असतील ते आणि इंग्रजाच्याही काळामध्ये सर्व पायलूट करून हे असं करून त्यांना सर्व आपले आपली सत्ता हे महत्वाची असते त्यांच्यासाठी. चला त्याच्या बाजूला कुंभमेळाव्यासाठी पालिकेने सुमारे साडेसात हजार कोटीचा आराखडा राज्य सरकारकडे दिलेला आहे. नाशिकची बातमी आहे. म्हणजे पूर्ण आता नाशिकमध्ये मोठा कुंभमेळावा होणार आहे आणि त्याच्यासाठी एवढं सर्व म्हणजे सर्वच्या सर्व रिलिजियस याच्यात राहा, तर विचार करू नका आणि तुम्ही तसेच राहा, अशा पद्धतीचा हा सर्व व्यवहार चाललेला आहे सरकारचा. बॉसने इतर कर्मचाऱ्याविरुद्ध कनिष्ठावर ओरडणे गुन्हा आहे. म्हणजे बॉसने एखाद्यावरती खूप जोरात चिडून त्याच्यावरती असली त्याने काही बोलणं वगैरे हा एकदम गुन्हा ठरू शकतो काय, याच्यावरती नवी दिल्लीवरती एका केसमध्ये म्हटलेलं आहे. गृहमंत्र्याच्या शहरात कुख्यात कार्तिक चौबे चौबेचा भर चौकात खून. नागपूर इथे अं, तिकडे अं, सक्करदरा भागामध्ये काल खून झाला आणि नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असे गँगवार सुरू असतात, कमी होते परंतु आता मध्ये वाढण्याची शक्यता आहे. अकोला महापालिकेत तब्बल तेरा वर्षाने पदोन्नती झाल्याचा एक बातमी आज आम्ही आणलेली आहे. तिथे एक कॅनडाच्या नागरिकाने डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीला उत्तर आज कॅनडामध्ये त्यांनी सांगितलं की तो आमचाच भाग आहे, त्यांनी अमेरिकेला मध्ये विलीन करण्याची भाषा बोलले होते, परंतु त्याच्यावरती त्यांनी कडाडून सांगितलं की आमचे तसं काही हे नाही आहे. दर शेकडा हा आज बुद्धिस्ट पेन्शन असोसिएशन आमसभेची सूचना आहे. हे करुणा भवनमध्ये इथे आहे. जे लोक त्याच्याशी जुळलेले असतील त्याच्यासाठी एक बातमी आम्ही टाकलेली आहे. आज ओबीसी संघटनेचे आंदोलन, एक वसतिगृह विद्यार्थ्यांना गेल्या सहा महिन्यापासून ना वसतिगृह ना निर्वाह भत्ता, गोंदियाची बातमी आहे. अत्यंत गोंधळ चाललेला आहे. गव्हर्नमेंटच्या महाराष्ट्राच्या याच्यात तिजोरीत पैसा नाही, इकडे वाटेल तसे पैसे त्यांनी वाटले, प्रत्येक ठिकाणात पैसे काढण्याचा विचार आहे. दिल्लीत अस्थिर सरकार राहील आपले आपचा दावा. त्याच्यानंतर आज पाच चार वरती बघूया. आज पाच चार वरती आज आमचं स्त्रीवादीला वादीचा अभ्यास करताना बौद्ध काळाचा अभ्यास होणे आवश्यक आहे. सुजाता लोखंडे ह्या हिचं म्हणणं आहे की बौद्ध बौद्ध संस्कृतीमध्ये स्त्रियांची मान्यता तेव्हापासूनच इवन त्याच्यात सर्व जे यशोधरा हिची एंट्री, तिच्या आईची एंट्री, हे सर्वच्या सर्व ज्यावेळेस सिद्धार्थाने ज्या पद्धतीने त्या सर्वांना समानतेचा अधिकार दिला ते त्याच्यावरनं सिद्ध करते. ॲडव्होकेट प्रेमचंद्र मान मनसाराम हडाके यांना नॅशनल महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीतनं पी एच डी मिळालेली आहे. खूप खूप अभिनंदन. तिथे कार्यक्रमामध्ये अनेक लोकांनी त्याचं अभिनंदन केलं, बहुजन सौरभकडनं सुद्धा. डॉक्टर कॅप्टन गवई यांचं निधन झालं, ब्याऐंशी वर्षाचे होते. अत्यंत मोठं व्यक्तिमत्व, आमच्या शेजारीच राहतात आणि आम्ही ज्यावेळेस शाळेत जात होतो लहान असताना त्यावेळेस ते त्यांचा बोर्ड पाहून आम्हाला फार बरं वाटायचं की एवढा मोठा कॅप्टन माणूस आणि तो डॉक्टर. त्याच्यामुळे खूपदा आम्ही त्याच्यावरती चर्चा करत होतो. वाना डोंगरी प्राथमिक शाळेत शासकीय शिबिर झालेलं आहे, त्याच्याबद्दलची हिंगण्यातली बातमी आम्ही घेतलेली आहे. श्री महालक्ष्मी नगर येथे माघ पौर्णिमा व रमाई जयंती साजरी झालेली आहे. तारा सावंगा बुद्धविहार इथे प्रबुद्ध समाज समिती द्वारा तिथे कार्यक्रम घेण्यात आला होता. गावकऱ्यांच्या सामंजस्य लोकशाहीने तंटामुक्त समितीची निवड करण्यात आलेली आहे. युपीएससी परीक्षामध्ये विद्यार्थ्यांच्या उत्तीर्ण उन्नतीचे उन्नतीचे प्रमाण वाढवण्यासाठी गुणवत्ता उपयोगिता उपाययोजना जे पी डांगे यांचं एक एक अमरावती इथे सभा झालेली आहे लोकसभा आयोगाची आणि त्याच्यामध्ये जे पी डांगे तिथे बोलत होते. आणि युपीएससीच्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना जाती जातीयतेचे प्रमाणपत्र वाढवण्यासाठी गुणवत्ता उपाययोजना कशा कराव्या त्याच्यावरती त्यांचं मार्गदर्शन अत्यंत महत्वाचं होतं. नागपूर जिल्हा कराटे संदर्भ युवराज अनित्य आणि स्मित यांना यांची पदके जिंकलेली आहे. मनसर स्तूपाकडे शासनाने लक्ष द्यावे जनतेची मागणी आहे. अजूनपर्यंत तिथे मोठे स्तूप आलेले आहेत, परंतु लोकांनी अजूनपर्यंत शासनाने तिकडे जे ज्या पद्धतीने लक्ष द्यायचं ते काही केलेलं नाही आहे.
आज त्याच्याच बाजूला शिक्षकांनी मार्गदर्शन परीक्षेसाठी दिल्या योग्य टिप्स. वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या आंबेडकरी समाजातील अनेक लोक काम करतायत, अनेक ठिकाणी आपल्या विहारामध्ये त्यांनी अभ्यासिका केलेल्या आहेत आणि निश्चितच हे बाब बाब फार उल्लेखनीय आणि चांगली आहे. आज पान दोन वरचं टायटल बघूया. लहान लहान प्रयत्न सातत्याने केल्यास मोठे यश मिळेल. निश्चितच मोठे यश मिळेल. छोटे छोटे पण प्रयत्न सुरुवात केले पाहिजे आणि हे पाहिजे, कंटिन्युटी पाहिजे. रोज जर कंटिन्युटी नसेल तर काही मतलब नाही आहे. सर्व काही मोफत देऊन निष्क्रिय नागरिकांचा वर्ग तयार करणार काय? ज्या पद्धतीने अनेक गोष्टी हे तुम्हाला मोफत देऊ देऊ. आज सर्व लोक साठ टक्के लोकांना इथे बीपीएलच्या लोकांना सर्व अन्नधान्य मिळते, पण ते कधीपर्यंत? त्याच्यामुळं अनेक लोक काम न करता हे होतात, त्याच्यावरती चिंताही आहे. परंतु तुम्ही जर म्हणाल तर अमेरिका आणि बाकीच्या देशांना अनएम्प्लॉयमेंट बेनिफिट मिळते, त्यांना पैसे देतात. आपल्याकडे ते पैसे देत नाही आणि ते धान्य देतात. धान्य दिल्यामुळे कमीत कमी घर चालते. पैसे देऊन काय करते? सर्व जास्त लोक दारू तो उडवतील. तर त्या अर्थानं सर्व ठिकाणी सोशल सेक्युरिटी स्कीम, इव्हन बाबासाहेबांनी इडगुंजीच्या पुस्तकाला हे देताना सोशल सोशल इन्शुरन्स वरती त्यांनी सांगितले की अनएम्प्लॉयमेंट इन्शुरन्स हे देणं हे तुमचे कायद्यानुसार हे आहे आणि तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. आज त्याच्याच बाजूचा एक एक लेख चांगला सरिता सातारडे हिचा सातत्याने खूप चांगले लिहित असतात. माणुसकीचे युद्ध आणि आपण सर्व मिळून लढूया, एक चांगल्या सूचना आहे त्याच्यात आणि ज्या पद्धतीने तिने सर्व रेखांकित केलेलं आहे ते अत्यंत महत्वाचं आणि वाचनीय आहे. आज प्रीती तिरपुडे हिचा यशोदेवरती तिचे तिची संकल्पना आणि ज्या पद्धतीने तिने सिद्धार्थाच्या आयुष्यामध्ये आणि त्यांना ज्या पद्धतीची हे केली, सर्व सॅक्रिफाय केलं स्वतःच, तर ते एक अत्यंत त्याच्यावरती एक आधारित लेख अत्यंत महत्वाचा आहे. सामावती याच्यावरती अशोक बोंदाडे हे सातत्यानं बोधिवृक्षाची पाने त्या अंतर्गत बुद्धकालीन कुठल्या ना कुठल्या घटना लिहित असतात, अत्यंत महत्वाच्या असतात आणि वाचनीय असतात. आज कल्याणकारी महाराज सयाजीराव गायकवाड यांच्यावरती प्राचार्य भाऊ वासनिक यांचं लिखाण अत्यंत महत्वाचं आहे. आज बाबासाहेब जे घडले त्याच्यासाठी सर्व दुसरं तिसरं कोणी नसून सयाजीराव गायकवाडांचं मत अत्यंत <coughs> मोठं योगदान आहे. आज आपल्याला म्हणजे आणायचं आहे बाबासाहेबांचं जसं आपल्यावरती उपकार आहे तसे सयाजीरावांचे सुद्धा आपल्यावरती उपकार समजायला पाहिजे, कारण ज्याच्यामुळे बाबासाहेब घडले त्यांचा आपण निश्चितच हे केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. आज पाच तीन वरचं टायटल आहे, वाचन हे ज्ञानाच्या सागराचं द्वार आहे. निश्चितच वागरा जेवढे जेवढे तुम्ही वाचाल तेवढे तुमच्या वैचारिक लेवलमध्ये तुमचा फरक पडेल. आज डॉक्टर प्रदीप आगलावे यांच्यावरती एक लेख एका भारतीय प्रणाली एका मोठ्या कार्यक्रमामध्ये एक ते बोलत होते, त्याच्यामध्ये भारतातील प्रस्थापित समाजव्यवस्था आणि धार्मिक विचारसरणी ही अमानवीय आहे, केवळ उच्च वर्गाच्या हिताचे संरक्षण करणारी आहे, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आणि त्याच्यावरती संपूर्ण लिहिलेलं दोन भागामध्ये आम्ही दिलेलं आहे. भाग दोन होता.
पूल आणि भिंत याच्यामध्ये एक सुंदरसा लेख ॲडव्होकेट आनंद खेळकर यांचं प्रतिपादन. नथुजी कांबळे यांचा देहदानाचा संकल्प पूर्णत्वास आलेला आहे. वर्धेचे एक एक अत्यंत साधारण व्यक्तिमत्व, परंतु प्रेरणेने आणि विचाराने चांगले भारून गेलेले एक त्यांनी आपल्या पूर्ण शेवटी अवदा अवयवदान केलेलं आहे. त्याच्यावरती एक लेख प्रकाश गजबे यांचा अत्यंत चांगला लेख आहे. अविनाश टिपले यांचा सुद्धा एक आज लेख चांगला आहे. संविधानाचे महत्व आणि भारतीय जनता, आज तुम्हाला काय समजून घेण्याची गरज आहे त्याच्याकडे तुम्ही वाचलं पाहिजे. एक न्यायमूर्ती पी बी सावंत यांच्यावरती एक लेख, सुप्रीम कोर्टाला ते जज राहिलेले, अत्यंत हे होते आणि ज्यावेळेस एस सी एस टीचे जेवढे निकाल जर त्यांनी लावले असतील तर त्यावेळेस सुप्रीम कोर्टात लँडमार्क जजमेंट त्यांच्या हातचे आहेत. त्याच्यामुळे सिद्धार्थ कॉलेजमधूनच मी सुप्रीम कोर्टात जज होऊ शकलो. त्यावेळेस माझी सुद्धा केस त्यांच्याकडे होती. अत्यंत शार्प, अत्यंत शार्प आणि फार एक चांगला माणूस आंबेडकरी विचाराचा होऊन गेलेला आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आज सर्वांना हे केलेली आहे, थोडासा ब्रीफ केलेला आहे, माहिती दिलेली आहे. तुम्हा सर्व लोकांना विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना आपल्या पीडीएफ पाठवा आणि जास्तीत जास्त लोकांना पर्यंत फुले शाहू आंबेडकरांचे विचार पोहोचतील असा प्रयत्न करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या.